मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात, होय की नाही? व्हिडिओची छान छान सुरुवात आपण कशी करतो तर आंबोळीनी करतो. बघा बरं या मालवणी आंबोळ्या कशा झाल्यात बघा. बघा, पातळ पातळ जाळीदार मस्त पांढऱ्या शुभ्र आंबोळ्या झाल्यात की नाही छान. आज मला वाटलं होतं ना माझ्या आंबोळ्या निघणारच नाहीत. हे बघा, हे पाणीदार झालेत सगळे. हे बघा किती पाणी झालंय बघा. हे पाणी म्हणजे ताकाचं पाणी. हे बघा किती झालंय. तुमच्यापैकी एकीने लिहिलं की मॅडम माझ्याकडे ताकाचं पाणी नसतंय, मी नुसत्या पाण्यात करते, मस्त होता. बघा टिप ऑफ the day, कळलं का? अशा सगळ्यांनी टिपा टाका बरं का. परवा आणि एक टिप मी ऐकली, दोडक्याच्या सालीच्या चटणीला मॅडम तुमचं बघून आम्ही आवळा घातला चिंचगुळऐवजी आणि मस्त लागते. त्यामुळे आम्ही यावर्षी आवळे भरपूर खाल्ले, ज्याच्यात त्याच्यात सगळ्या चटण्यात आवळे टाकले. तर मला सांगायचं काय, हे बघा, मला वाटलं तर हे निघणार नाही हो, पण यावेळेचं डोसा प्रीमिक्स आहे की नाही इतकं छान झालं आहे. म्हणजे 1 किलो ज्वारीला अर्धा किलो मूग डाळ, अर्धा किलो उडीद डाळ, अर्धा किलो पोहे, पाऊण किलो तांदूळ, पाव किलो गहू आणि मग बाकीचा खडा मसाला सगळा, ज्वारी, ज्वारी नाही हो, जिरे, जिरे पाव किलो, पाव किलो नाही, हां पाव 50 ग्रॅम जिरे, 50 ग्रॅम धने, 50 ग्रॅम मेथ्या, <clears throat> 20 gram लवंग मिरे 10-10 ग्रॅम, असं सगळं घातलंय. इतकं सुंदर झालंय तुम्हाला सांगते. वास तर अगदी डोसा म्हणजे उत्तप्प्यासारखा, उडपी हॉटेलमधला उत्तप्पा. चला, मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात सकाळी सकाळी. एक जुनी पुराणी साडी अतिशय मऊ छान मस्त दिसतीये. जेव्हा जेव्हा नेसीन तेव्हा मस्त वाटतं. हे बघ, छान आहे की नाही? आणि या माझ्या बांगड्या, 8 बांगड्या 80 रुपयाला. हे बघ, हे पहा किती सुंदर आहेत, आहेत ना सुंदर सुंदर. हे बघा. तर आता आपण नाश्ता माझा झालेला आहे. आल्या आल्या मी प्रथम नाश्ता केलेला आहे कारण मला प्रचंड भूक लागली होती. आता काकांच्यासाठी नाश्ता सुरू आहे. हे बघा, या हो, झालंय. आणि एक दाखवते. इथे काल रात्री मी तूप करून हे लोणी कढवून ठेवलं, सॉरी ताक करून ठेवलं होतं. लोणी मस्त असं मस्त फुलून वर आलेलं आहे. आता आपण ते याच्यात शिफ्ट करणार आहोत आणि आता तूप काढणार आहोत.
गरम गरम तवा तापलेला आहे, खडरम खडरम करून त्यावर तेल लावलेलं आहे आणि आता त्यावरती डोसा घालत आहोत आपण. मस्त मस्त डोसा. आवाज किती छान येतो की नाही डोशाचा. दोन काका दोन मी. तर ह्याच्यात थोडंसं पीठ वाढवायचं आणि एक एक्स्ट्रा टाकून ठेवायचा, होय की नाही. आम्हाला ते पोटभरीचा नाश्ता खाऊन सवय आहे. काल अर्धवट खाल्लं होतं थोडंसं काहीतरी असलं तसलं, त्यामुळं डोसे टाकले नव्हते, पोट भरलंच नाही काल. दिवसभर भूक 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 भूक, खा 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 झाली. चला, तूप झालं कडव एका भांड्यातलं. हे आता बंद करून ठेवलेलं, गॅस बंद केलेला आहे, जे तेवढ्या गरमवरती बाकीचं सगळं मस्त तूप खमंग होणार आहे. आणि <clears throat> इकडे लोणी आणि एक मला फ्रीजमध्ये सापडलं, सापडलं म्हणजे चक्क सापडलंच. म्हटलं काय काय किती किती साई आहेत बघूया. तर तुम्हाला सांगते, इथं एक साय सापडली मला ही. आता ह्याचं ताक करणार, लोणी काढणार, ह्या लोण्याचं तूप काढलं आणि आता हे स्वच्छ धुवून घेतलं लोणी आधी. हे गुलाबी दिसतंय, हे गुलाबी ह्याचा काहीतरी वरच्याचा इफेक्ट यायला लागला. हे गुलाबी नाही आहे, पांढरं फटाक स्वच्छ आहे. तर स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता हे पाणी जरा काढते. आता तुम्ही म्हणाल एकदमच का नाही कढवलं, तर मला ती सापडली नाही. जशी सापडतील, जे जे सापडेल तसं असं आज जरा फ्रीजमधलं सगळं दूध लोणी ताक काढणं बाहेर काढणं चाललेलं आहे. म्हटलं आज तब्येत जराशी बरी वाटतीये तोवर हे करावं, कारण पुन्हा पाऊस बिऊस चालू झाला की पुन्हा तब्येतीला म्हणजे ते लोण्याचा वास ताकाचा वास सुद्धा नको वाटतो. मग म्हटलं आज आता हे सगळं करायचं काम चालू आहे. आता ही जी साय आहे ही मी फ्रीजमधनं बाहेर काढलेली आहे, जरासं वरचं जरा स्वच्छ धुवून पण घेतलेलं आहे आणि आता ह्याचं ताक करणार आहे. काय होतं माहिती आहे का, बऱ्याच वेळेला आपण साय काढतो आणि ती साय कडू होते, पण माझी साय कधीही कडू होत नाही, कारण की साईच्या भांड्यात सुरुवातीलाच मी थोडं दही घालते, मग ती साय लागत राहते. फ्रीजमध्येच ठेवते मी, बाहेर ठेवतच नाही. आणि जेव्हा मला साईचा कुंडा किंवा भांडं पूर्ण भरेल, पाऊण भरेल, त्यावेळेला त्याच्यात दही घालून विरजण घालून ठेवायचं, रात्रभर बाहेर ठेवायचं, दुसऱ्या दिवशी त्याचं चांगलं दही लागलेलं असतं आणि मग ते फ्रीजमध्ये ठेवायचं. मग फ्रीजमध्ये राहायला काही दिवस तरी चालतंय, काही वेळ खरं काही गरज नाही आहे, पण ह्या मधल्या आजारपणामध्येच नको वाटलं मला लोणी काढणं, त्याचा वासही नको वाटतो, <clears throat> खोकल्याचं तूप कडवायला नको वाटतं, कारण खोकल्याचा डास येते. तर साईला विरजण लावून फ्रीजमध्ये ठेवलं की मग काही होत नाही, कडू होत नाही ती साय. आता हे तूप आपण लगेचच काढू. हे काय गाळायचं बिळायचं अजिबात नाही, कारण वरचं तूप असतं आणि फार पेरी येत नाही आणि आम्ही तूप गाळत नाही. तर यासाठी तुपाची दोन्ही भांडी काढून ठेवलेली आहेत. मला वाटतं एक भांडच होणार आहे ते. इकडे लोणी काढवायला ठेवलेलं आहे आणि आता इथं ही साय यामध्ये काढलेली आहे आणि हे लोणी आता काढणार आहे. बघा आज नुसतं गोकुळच. चला आता हे लोणी आहे, हे यामध्ये लोणी काय ताक काय आज काय चाललंय हे, हा? हे तूप आपण यात काढू. बघा एवढं तूप निघालं मस्त, खमंग वास आला बघा, एकदम छान. चला एक तुपाचं भांडं भरलेलं आहे, दुसरं तुपाचं भांडं पाव <coughs> झालेलं आहे. सगळी तुपं एकत्र करायची नाहीत लोणी, कारण ह्या वेळेला जरा लोणी पुढं मागं झालेलं आहे ना माझं सगळं. कुठलं 8 दिवसाचं आहे, कुठलं 10 दिवसाचं आहे, आजारपणामुळं. त्यामुळे सगळं वेगळं वेगळं कडवणं चाललंय आणि काढणार पण मी वेगळं वेगळं. हे एवढं झालं. आता हे गार करायला ठेवायचं इथं साईडला, हे असं इथं ठेवायचं, म्हणजे खाली जे तूप येतं त्याच्यामध्ये फुलवाती भिजवायच्या. आणि हे आता व्हायला लागलेलं आहे, बारीक ठेवलेलं आहे. हे तूपसुद्धा आता आपलं तयार झालेलं आहे, मस्त खमंग छान. यामध्ये बघा थोडंसं एक फुलवात होईल, भिजेल एवढं तूप निघालेलं आहे. आता ती भिजवूया, तोपर्यंत ह्याचे बुडबुडे कमी होतात आणि मग हे तूप याच्यात काढून ठेवूया. आता ही फुलवात आपण यामध्ये भिजवूया. हे बघा अशी आपण ही भिजवली यामध्ये, बस. आणि दोन भिजतील. हे बघा, झालेली आहे भिजवून. बस एवढीच नुसती भिजवायची आणि अशी या पद्धतीने ठेवायची आणि देवासमोर लावायची. चला आता देवासमोर आपण दिवा लावूया. आता तुम्ही म्हणणार समई तेलाची, हे तुपाचं, हे कसं काय चालतंय? चालवायचं. भगवंत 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 भगवंत, हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाव मुखात अखंड राहू दे. भगवंत भगवंत भगवंत. आता हे तूप सेट झालेलं आहे. आता यामध्ये आपण हे तूप काढू. बघा, आठवड्याला एवढं तूप निघतं माझं. बस झालं की. मस्त मस्त आठवड्याचं तूप. छान आहे की नाही एवढीशी गुंडी भरून. चला आता हे पण असं ठेवायचं, म्हणजे यामध्ये सुद्धा 2 फुलवाती भिजवता येतात. अशा रीतीने आता आपलं यातलंही तूप संपलेलं आहे. एकूण 5 फुलवातीचे जोड तयार झाले. एक आपण लावला आणि इथं 4. चला मावशी कामाला येऊन गेल्या, त्यांच्याशी थोड्याफार गप्पा झाल्या. मावशींचा शाब आल्या की तेवढा वेळ द्यायचाच त्यांना, त्यांच्याशी गप्पा मारायच्या, कारण हल्ली घरात येणार ते बाहेरून एकच व्यक्ती असते. आणि आमच्या मावशी बाकीच्या गप्पा मारत नाहीत. आमच्या अशा खूप छान असतात, त्या शिकलेल्या आहेत तशा, संधी मिळाली नाही म्हणून, नाहीतर किती भरपूर शिकले असतात त्या, हुशार आहेत, बौद्धिक पण त्यांचा IQ खूप चांगला आहे. तर आता मी <clears throat> आता जस्ट मी विटॅमिनची गोळी घेतली, पाणी प्यायले आणि आता फ्रीजमधलं मी तुम्हाला म्हटलं की नाही, आज मी सगळं <clears throat> दही, ताक, लोणी सगळं सगळं बाहेर काढते. आता हे मला आणि एक दही सापडलो, ते आता 100 आकडे म्हणून ह्याचं लोणी करून ठेवणार, म्हणजे उद्यापासून आपल्याला लोणी आणि ताक दोन्ही पण मिळणार. उद्यापासून लोणी आपल्याला डोश्याला हवं ना. सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगू का, आज जरासं तब्येत माझी बरी आहे, नाहीतर घशाला तुपाचा खाट येतो म्हणून करायचं नाही. आणि लोणी आणि ताक याचा वास नको वाटत होता मला. अंगात फिवरिश फिवरिश असलं की तसं होतं, म्हणून आज जरा बरं आहे. डोळे पण आज कचकचत नाही आहेत, नाहीतर डोळे पण काय असे लाल असायचे माझे, कचकचायचे. सगळीकडे ही आत्ता साथ आहे मग, नाहीतरी अशी पाऊस सुरू झाला की होतेच, साथ येतेच ती. सर्दी, खोकला, घसा, आपण भिजतो लगेच, काय आपण ते हे करत नाही, काय पुसून घेत नाही, तेवढं पण भिजलेलं नसतो. आणि त्या अंगाला अजून सुरुवातीला सुरुवातीला बरं वाटत असतं ना, गारवा उन्हाळ्यानंतरचा आलेला, त्यामुळं. पण आज माझा जरा आवाजही उठलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे डोळे कचकचत नाही आहेत. सकाळपासून एकदाही खोकला आलेला नाही असं म्हणेन आणि खोकीन कुठंतरी, एकदाही खोकला आलेला नाही आहे सकाळपासून मला, नाहीतर सारखं ठास ठूस ठास ठूस चालूच होतं माझं खोकल्याचं काम. आणि सांगण्याची गोष्ट म्हणजे ह्या वेळेला मी फक्त रेस्ट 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 आणि कोमट पाणी, एक सुद्धा गोळी खाल्ली नाही. माझ्या रोजच्या ज्या चालू आहेत त्याच मी ठरवलं होतं. जेवणामधलं दही ताक पूर्ण बंद करून टाकलंय गेले महिनाभर, आणि मस्तपैकी रसम वगैरे असं द्यायला सांगितलंय मी डब्यामध्ये. भात पण छान तूप मेथकूट मऊ असा भात द्यायला सांगितलाय, तसाच खातीये. तूप आहेच माझ्याकडे. रसम, भाकरी, चपाती असंच जेवते मी, छान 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 जेवते. तुमच्यापैकी कोणीतरी मला विचारलं, तुम्ही डायबेटीस आहे मग डायबेटीस डाएट का नाही फॉलो करत? म्हणजे काय करायचं असतं डायबेटीस डाएट म्हणजे? डायबेटीस झाला की भात खायचा नाही, कार्बोहायड्रेट्स खायचे नाही आणि गोड खायचं नाही, बरोबर ना? मी काय पाळत नाही. लाईफस्टाईल योग्य करायला पाहिजे. डायबेटीस कशाने होतो हे आधी शोधून काढा, जाणून घ्या. असं तसं नुसतं खाणं बदलून काही होत नाही, नाहीतर आतापर्यंत सगळ्यांचे डायबेटीस कंट्रोलमध्ये आले असते, तसे नसते.
ते सगळे गणित वेगळंच आहे. औषधं ही नुसती तात्पुरती घ्यायची का तर घ्यायची, पण लाईफस्टाईल चेंज करणं ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. चेंज करणं म्हणण्यापेक्षा व्यवस्थित ठेवणं. आमची काय व्यवस्थितच होती, तो काय प्रश्न नाही. मग तुम्ही म्हणाल तुम्हाला का शुगर झाली, डायबिटीस का झालं? झाला तर झाला, कोरोना काळात झालं, मग काय झालं म्हणून काय झालं? आमच्यात हे इन्सुलिन घेतात, मी गोळ्या, यांच्यापेक्षा मला गोळ्या जास्त आहेत, रक्त पातळ व्हायच्या वगैरे हे घेत नाहीत, हे स्वतःला पाहिजे तेवढीच औषधं घेतात, असं आहे ते. डायबिटीसवाले की नाही असेच असतात, स्वतःला हवं तसं हवं ते औषधं घेतात, पण मुळात ते गोड खात नाहीत. शुगरच्या गोळ्या म्हणजे शुगर, साखर आणि साखरेचे पदार्थ खात नाहीत, मिठाया खात नाहीत, त्यामुळे त्यांची लाईफस्टाईल चांगलीच होती. बीपी पण होता म्हणून मीठ कमी असतं, <clears throat> मीठ वर्ज्य करायचं नाही. आम्ही गोड काहीही वर्ज्य केलेलं नाही, फक्त मी साखर साखरेचे पदार्थ मला आवडत नाहीत पहिल्यापासून म्हणून मी खात नाही, पण <clears throat> गोड तसं खाते मी, असं काही नाही. फळं खातो आम्ही. मग तुम्ही विचाराल मग का आम्ही खाऊ का, तो तुमचा <laughs> प्रश्न आहे, मी कशाला सांगू, कारण हे आपलं चॅनल आहे, हा आपला दवाखाना नाही, क्लिनिक नाही, त्यामुळे मी हे तुम्हाला सर्व काही सांगू शकत नाही. त्यामुळे कुठलाही आजार झाला तरी त्याची जबाबदारी ही पूर्ण तुमची असते. डॉक्टर फक्त तुम्हाला औषधोपचार सांगू शकतात, सुचवू शकतात, काय करायचं ते तुमचं तुम्ही ठरवायचं असते, होय की नाही? आपली लाईफस्टाईल आपण ठरवायची. बोलू आपण पुन्हा एकदा या विषयावर. चला बाय. माझं ताक झालं तुमच्याशी बोलत बोलत. दाखवू काय लोणी <coughs> आलं बघा, हे बघा आलं का लोणी? हे बघा, आज ही प्लास्टिकची घेतली आहे कारण ती गेली आहे धुवायला. हे बघा आलं ना लोणी, हां मस्त आलं बघा. आणि हे असं सगळं ना लोणी वर आलं पाहिजे बरं का, तरंगलं पाहिजे की म्हणायचं त्याला लोणी. हे बघा पाणी घातल्यावर तरंगलं की नाही, आलं का नाही वर? हे बघा, दही असलं की तरंगत नाही, साय तरंगत नाही. ही बघा हे लोणी सगळं तरंगतं आणि असं येतं वर. सो आता आपलं उद्यापासून आपल्याला डोश्याला लोणी पाहिजे ना, तर त्याचं काम आता हे झालेलं आहे. झाकून ठेवूया, लगेच काढूया नको. आणि आता आपण निवांत बसूया आणि एकदा चहा पिऊया. 12 वाजलेले आहे तरीसुद्धा.